Oh hey what's up guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही बरे असाल. सो गाईज, गुड आफ्टरनून. चालल्या कॉलेजची घरी आणि आज होता पेपर. आता राहिल्यान दोन पेपर. आता पंचवीस आणि सव्वीस तारखेला. बस मग झाला पेपर, मग झाला पेपर. आणि आजचा पेपर पण लिहिले जरा
स्वयंचलित जिन्याचा वापर करताना सतर्क
चाळीस पंचेचाळीस राहिले लिहिले. तर दोन राहिले राहिले. जो आपला वीस तारखेला पेपर होता ना, तो कॅन्सल झाला, कारण की पाणी भरलं सगळीकडं. आता झाले सव्वीस तारखेला. सव्वीस तारखेला पेपर द्यायला लागेल. तो जरा सोपा वाटतं वाटतं ना, सोपा आहे, पण दुसरा आहे तो फार्माकॉलॉजी, तो हार्ड आहे. तर बघा, आता पंचवीस आणि सव्वीस तारखेला पेपर आहे. आज सुट आज पेपर झाला, उद्या सुट्टी, परवा सुट्टी, दोन दिवस सुट्टी. थोडा अभ्यास करायला लागेल. आणि हा आपण आला कॉलेज, चाललो घरी. तिकडून जायचं जिमला. मग जिमची डबल इथलं जायचं, कारण की आता पिठोरी तर जाईल आज पिठोरी आणायचा. तर जिमची रिला घेऊन मग जाईल इथं.
काहीच मगाशी आलो घरी कॉलेजशी आणि आता चाललो जिमला. थोडा ऊन आहे. वाजले किती ना? तीन वाजले. लवकर चालले आज. बाहेर जायचं आहे, डीमार्टला जायचं आहे पिटोरी आणा. तुम्ही आणली का पिटोरी? कुठची डीमार्टची आणली का? कुठला कलंबोली का कारखाना डीमार्ट? डीमार्ट. तो काही याही पण डीमार्टची पिटोरी आणली. आम्हाला पण जायचं आहे डीमार्टची पिटोरी आणायला. जिमशी जाईन मग घरी, घरची तिला घेईन जाईन नितलासला, नितलाशी डीमार्टला पिटोरी जायला. डीमार्टची पिटोरी आणल्या, पिटोरीची पूजा करू. तर आता सध्या त्याला जिमला, मग नंतर जाऊ डीमार्टला पिटोरी आणायला.
तो गाईज, आता आमचं जिम झाले आणि लय बेकार असं शोल्डर, बायसेप, चेस्ट असं दुखतं ना. बायसेप का माहिती का दुखतात. चेस्ट मारली, शोल्डर मारलं, ट्रायसेप मारलं. हर्षल भाई काय बोलता? हा हर्षल भाई, अरे कॅमेरा हा.
काय बोलत जाऊ दे.
सो गाईज, झालं तर आमची जिम आणि आता आम्ही चाललो घरी. तिकडून बोललो ना मला मगाशी डीमार्टला यायचं आहे पिटोरी आणायला. अरे गाईज, चाललो आता जिमशी घरी.
गाईज, मगाशी जिमशी आलो आणि आता आलो नितलसला आणि तुम्हाला बोललो नितलसशी आलो आपल्या डीमार्टला काय गोष्ट आणली ते पण सांगला. तर चाललो आता हिला घेऊन डीमार्टला यायचं, डीमार्टला पिटोरी आणायला.
काय म्हणते? काय म्हणते? पिठोरी. अच्छा, पिठोरी आहे ना.
डीमार्टला भारी भेटते पिटोरी. तर गाईज, चाललो नितलसला.
हा.
कुठं पहिले लगेच पिटोरी आणायला डीमार्टला जाऊ.
जाऊ पिटोरी आणायला.
तर चला गाईज, पहिला नेतलासला काय जाय पिटोरी आणली. काय बाप्पा, अरे वा, काहीच बघू शकतास बराच ना.
आज पिठोरी अमावस्या सगळ्यांना शुभेच्छा.
जोरात जोरात जोरात.
आज पिठोरी अमावस्या आहे, त्या कारणानं सर्व मित्रमंडळींना हार्दिक शुभेच्छा.
आणि गाईज बघू शकता, वा, नवीन फर्निचर केले. अं, काय बोलतात, T V T V T V युनिटचा अख्खा बघू शकता. या साईडचा मस्त गेले. पिटोरी कुठून आणली? मी तुला सांगू, डीमार्टला पिटोरी आणायला जाऊ आपण, लय भारी होती.
पप्पा डीमार्टची आणले.
डीमार्टची आणली का पिटोरी?
सामान आणलं.
नाही ना, बरोबर डीमार्टची आणली ना, बरोबर. अरे पण मॉलला भारी होती ती, एडिदासची ना सस्ती होती, मॉलला ऑफर होती.
मॉलला माग आहे ना, मागला ऑफर, मॉलला ऑफर लागले.
आहे पिटोरी आणली का? कुठून आणली? डीमार्टची का?
इज्जतच नाही तुझी, इज्जत तुझी.
जास्ती पकोला, अरे जास्ती पकोला. तुका सोना आणेल ती.
करा बनवायला करा लागतं ना.
करा बनवा लागतं पिठोरीला अंगठी मग बरोबर.
बरोबर करा अंगठ्या. बरोबर बरोबर आहे,
मग बघला बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. पेढीला आणली.
आई
सोन्याची पेटी लागते ना, सोन्याची पेटी,
आई
धनाची पेटी.
बरोबर बरोबर आहे.
आई इकडे बघ,
सो गाईज, आम्ही तर डीमार्टची आणली पिटोरी, तुम्ही कुठून आणली ते कमेंट मध्ये सांगा.
आरतीला आणले बघ. अ, इकडे बघ, आरतीला संध्याजणी
विचारला कोणी आणले मग?
सगळी बा तिकडे गँग असेल बरोबर.
आता बोललो असतो.
बाबाला विचार, बाबा बस मध्ये.
सो गाईज, आता डीमार्टची पिटोरी मस्त की
बुटाला पॅकेज पाहिजे, देख सकते हो आप लोग.
भाईची भाई देख सकते हो, बुटांगा अवतार भी देख सकते हो. शिग भाई जेवणार ना कोण. सो गाईज, आता डीमार्टची आणले पिटोरी मस्त की मग पिटोरी माताची पूजा करू. नाही तू पण आणली पिटोरी आणली डीमार्टला?
मग ना मी नाही दाराशी गोला केली जराशी.
दाराशी बोल. ठीक आहे गाईज, आता पूजा करू पिटोरी माताची.
हर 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 महादेव,
महादेव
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 हर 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 महादेव.
महादेव. सो गाईज, आरा रारा महादेव. इथं पूजा चालू आहे. आणि तर जरा कॉमेडी सीन झाले. काय लांक्याचा
हर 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 महादेव.
माझ्या कोण आहे?
महादेव यानी सृष्टि के पालनहर्ता, उनको कहते हैं महादेव, जो सृष्टि चलाते हैं.
मना समजले मना समजले संकेताला पोरे आला नाव महादेव ठेवायचं आहे. महादेव संकेत पावशे.
चांगलं आहे, देवाचं नाव ठेवायचं चांगलं आहे.
ह्यो आता आरती हे करायसाठी ना, एक ठेवा, एक ठेवा तिथे.
महादेव.
संकेतला पोरे आला तर महादेव संकेत पावशे, पोर झाली तर पिठोरी संकेत पावशे.
हा, वात ना ठेवली तू ठेवा, हे वात नाही नाही, वात नको.
काय खरं आहे का?
दरवर्षी पेट्रोल पुजायला लागल भाई.
ओ बाई, पिटोरीला पुकरायला लागल. सो गाईज, संकेत, सॉरी, महादेव महादेव संकेत धर्मा पावशे.
हे आता आपण आपण अशा रोडवर, आपण अशा रोड आपले.
सो गाईज, आता आम्ही अं, पिठोरी मातेची आरती करू. मस्त की बाप्पा बाप्पा होता. नवीन आहे, नवीन गेल्या वर्षांची वाटतं ना रे खवांची.
आताच वाटतं.
आता जे छापली पण हो, छापलीच ना.
थांबा थांबा, माझ्या
गा- पोर आले बघ, पोर आले. गाडीचा ड्रायव्हर कोणी माहिती आहे का? ए, काच खाली कर ना. गाडी बंद केली. गाडीचा ड्रायव्हर बघा, ये लॉन्डो. सो गाईज, आता आरती चालू करतो आम्ही. आणि माझ्या धमा काय आरतीला दोन्ही हातात बघा, ह्यो माझ्या मोठा मध्ये मस्त की. आता यो- यो- यो दुसऱ्या हातान घालीन आणि वाजवून मस्त की झाल्या.
त्याला वास जरी दिलास ना तुम्ही, बघ तू मग वास पण नाही द्यायचा, वास त्याला.
मला त्याचा वाचलाय वाटतं तो तो
सगळी खाऊ ना सगळी.
हा, सगळी खा, त्याला वास पण नाही द्यायचा.
हे थांब,
का? सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची घंटी चलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
तीन ना का यस.
माझा ताट पाटला.
गाईज, पिठोरी मातेला जो काय बोलतो ना का निवद निवद दिले तो आमच्याकडे असा आलावचित करून करून म्हणजे सात जण असतात त्यांना आलावचित करून नावं घेऊन त्यांचे नावं त्यांनी ते जेवायला बसायचा.
थोडं मध्ये ठेव. आरशू.
आता आमच्या तिघांची नावं घेत चौघांची घेतली. अरे आणि मस्त आहे की केल्याचे पानं जेवायचं असतं. मेन म्हणजे पिठोरी मातेचा जेवण. आता
राम राम हरे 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 कृष्ण
हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सो गाईज आता मस्त आहे की या घ्यायची अशी अशी पलटाची गुड.
आता मार, आता मार.
अरे मध्ये मार ना, हा, मार मार वरती घाल सगळीकडे मार असा वर्षी कालपर्यंत. अरे ती कैसाच आहे मी तू गलीच
काय बोलला?
गलीच.
आलू दुसरा.
नको ठेव.
चालू राहू दे.
लादीवर जेवणारी माणसं.
त्या नानाच ना रे.
बॅग उधर रखो. तो गाईज आता मस्त आहे की नियोजन म्हणजे प्रसाद आहे तो मस्त जेवून घेतो आम्ही आता केळ्याच्या पानावर. आणि हे ए बाबा ही कॅटरेस वाली
बापा ये, बापा कुठं आले? आई बापा कुठं आले?
आई बाबा कुठं आले बघ
काय बोलला ना? काय मॅकडॉनला जायचा?
मॅकडॉल्स.
मॅकडॉनल्ड मॅकडॉन शॉर्ट फॉर्म.
गाईज
बाप्पा जाईल संतोष म्हातारी घरी कुठं जाईल?
बस थोडासा दे, थोडासा दे बस.
नाही उद्या.
आई धन्यवाद.
अरे घे थोडीशी भाजी.
आज तू थोडीशी खायचं असताच आई दे.
थोडीशी दे ना तवरी का बस. तो गाईज आता एक एक काय एक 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 जेवायचं पदार्थ येतात.
आला श्रेया.
नको नको, आहे आहे.
अरे
अरे द्यायचे असत माझी आंबी होती बघ.
म्हणजे काय आहे?
जाऊ दे वरण लोणचा पापड पातोरी.
असं वाटतं हे कॉमेंटर बोलतोय रॉकस्टार प्रवीण गायकर.
सो गाईज आता घेतो मस्त आहे की जेवून असते सगळं
त्या ताटली घालून टाकली कुठे गेली ताटली तिकडं?
ए प्रत्येक रात्री जा प्रत्येकाने खीरला बस कर.
का खीरला ना खीरला वाटेत आणि ताटली पण जवळ ठेवायची.
अरे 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 अरे, वाट लागली, वाट लागली.
बाई, भाजी टाका.
वाट लागली गाईज. तांबा जेवतो आता.
टाक ना.
सो गाईज जेवलो आणि पिठोरी बोलला तर
किती आहेत?
म्हणजे एक एक पात्र
आणि मस्त आहे की खीर घेतलं खायला. ही खीरपेक्षा जास्ती श्रीखंड वाटतं.
वीस वीस
खीर काय आले खीर काय आले गिरी घालले
तीस चाळीस
धोका तुला पॉइंट भाई. मी गेम मारली बघा आपली गेम.
बावन्न
बावन्न पन्नास दाखवतो, पन्नास कर.
बावन्न पाच सत्तावन्न तीस मसाले.
पन्नास साठ.
काही नाही ऐंशी. ये आपली गेम. आणि जोकर काय होता? बुल्ल्या.
ए भाई.
नकावर दोन दोन होतात तुझं.
ई करी.
ई कर ई नानाला हाय कर. ये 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 अंकलला येस नानाला.
हेच टाणलं का?
हाय.
ए दात कसं पडला सांग नानाला.
आठ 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 आठ
अशा कशा दाखव. कशी पडली तू? कशी पडली? कशी पडली दाखव. धाव धावत चालेल तू?
पडली कशी तू पण?
दहा
धावत ना जायचा, चालत जायचा.
आठ त्याला
पडली कशी? अशी कशी पडली दाखव नानाला. अशी अशी पडली.
आठ
डॉक्टर कधी गेलती?
हा दोन
हा कधी गेलती? दात कोणी पाडला? विद्यानी?
इंदाने मानी बाई आ दोघीने आ मसाला
बाईंनी ना पाडला? बा बाईनी पण पाडला, दोघांनी पाडला. अगो बाई, तू जेवली काय? काय जेवली? भात खाल्ला. भाजी कसली खाल्ली?
बाली वाटाटी काले आ
बटाटे खाल्ली. बावा, खीर ना खाल्ली?
आ किल्ली काले आ मका
खीर पण खाल्ली. भाकर खाल्ली? भाकर
मटर खाला ना?
मटा मटा
मटर
काय खाल्ला?
मटा काला
मटर खाल्ला. कोणी बनवलेली भाजी?
आ
भाजी कोणी बनवलेली?
कुकने
कुकीनी बनवली ती. तू भाजी बनवत?
विद्यानी बनवलेली ना?
बाबा,
मनोली बाली इदाने
कोणी? विद्याने बनवली ती का? मग कुकीने काय केला?
खाला.
लिली
माझे पाग आहे, माझे पाग आहे. इथं पण इथं म्हणजे
कुकीनी खाला ना?
मा मी येता मी मी कुकी झोपशील आमच्या तू? माझ्याजवळ झोपशील?
दोके
झोपशील. मग आपण खाऊ खाऊ हो. मग आता घरी नको जाऊ हो.
आ
घरी जाशील?
गाती दातीना नानी
नको जाशील. नानीजवळ झोपशील. हा मग नानी तुला खाऊ देल.
नानी गावदे दोपटी
हा झोपशील ना मग?
कुकी मी कोण आहे?
हा झोपशील.
गली जाऊ का
नको जाऊ, नको घरी नको जाऊ.
कुकी मी कोण आहे?
आतू
आतू ती आतू कोणची?
तू.
तसं ना बाबू, हे बसा. आ थू कसं कर कर कर.
<laughs> नाही सांग, नाही नाही
आ थू.
नाही नाही सांग.
आतू
नाही सांग. आतू बोलायचा.
ए बा ते बा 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 ए कुके कुके ए
सांग आतू बोलायचा.
ती ना
कुके आ थू.
ना सांग ना आतू बोलायचा.
आतू
आतू सांग. आतू माझी आहे.
आतू माली आहे
मग नाना नाना सांग.
सांग त्याला, नानाला सांग.
येचू नाना सांग आतू माझी आहे.
आतू माली आहे.
हास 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 बाबू हास.
असं नको. अगं अगं अगं.
ए तू हस रे शांभ्या, हास.
शंभू नाना हाय कर, हाय कर नानाला.
हाय.
इकडे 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 येचू नाना हाय कर.
ए शांभ्या शांभ्या.
इकडे बघ, इकडे बघ.
इकडं इकडं
ते तुम्ही त्याच्याशी तिच्याशी का बोलता आणि माझ्याशी का नाही बोलत?
ए शंभू हाय.
I
हाय कर, हाय कर.
बघतो बघ.
नानाला कर.
जेवला?
शंभू शंभू तू जेवला?
काय ही कोण आहे? ही ही कोण आहे?
ओके.
कुकी. तू कुकी आहे.
ही कोण आहे बाबू? अय शंभू इकडे, शंभू.
ना त्या लक्ष ना.
ए शंभू इकडे.
तू.
आतू ना, आम्ही ना आतू, ती आतू, मी अंटल अंटल.
मी कोण?
अंटल अंटल.
मी कोण? मी मी मी
नानी.
हा, व्हेरी गुड.
नानी. आणि हे कोण?
नाना.
ना ना.